हिंगोली जिल्ह्यात 9 आदर्श मतदान केंद्र. हिंगोली विधानसभा सार्वत्रिक निवडणूकमध्ये जिल्ह्यातील वसमत, कळमनुरी व हिंगोली विधानसभा मतदारसंघासाठी उद्या बुधवार दिनांक नोव्हेंबर 20 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 पर्यंत मतदान होणार आहे.
मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी निवडणूक आयोग आणि जिल्हा निवडणूक विभागातर्फे प्रयत्न सुरू आहेत. त्याचाच भाग म्हणून हिंगोली जिल्ह्यातील तिन्ही विधानसभा मतदारसंघात प्रत्येकी एक याप्रमाणे महिला कर्मचारीद्वारे संचालित मतदान केंद्र 3, दिव्यांग कर्मचारी संचलित 3 व युवा मतदान केंद्र वजा 3 असे एकूण 9 आदर्श मतदान केंद्र तयार करण्यात आल्याचे जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी अभिनव गोयल दिली आहे. या सर्व मतदान केंद्रावर शामियाना, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, रॅम्पची सुविधा, व्हीलचेअर, दिव्यांग व्यक्तींसाठी पूरक सेवा जसे प्रथमोपचार, दिव्यांग मतदारांना ने आण करण्यासाठी सक्षम ॲपवर नोंदणी यासह आवश्यक त्या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. लोकशाहीला बळकट करण्यासाठी जास्तीत जास्त मतदारांनी आपले अमूल्य मतदान करावे, असे आवाहनही त्यांनी केले आहे.